किती वास येतो इथं.
आम्ही फिरायला आले बाबा.
तो बघ एक माणूस दिसला.
आम्ही फिरायला आले. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आहे या.
घ्या.
तर तुम्ही बघू शकता किती मस्त आहे बघा हे. आमचं गाव किती मस्त आहे बघा. नंतर आपण येऊ करदा, ठीक आहे, नंतर आपण येऊ या करायला करदा पिकल्यावर.
मेंढ्या पडले मेंढ्या.
नाही तर मारबेटी आहे बघा बाबा, इथं मारबेटी आहे बघा.
कोण मारवीती?
पोपटी कोण खाल?
मी.
ए पोपटी बनवायची का?
आता
आमच्या agri koli चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
काय निघते?
तुझं असं असं करा या निघते.
आपण शेताव कुठे गेलतो ग? तिकडे गेलतो आपण तिथे.
चल ना मग.
हा ना,
काय
ते साईडला
नाही माझा मी घेता खाली इशूला
ते साईडला गेलतो का आपण? हे बघ, हे बघून
ए इशू. तर आम्ही आले आमच्या घराच्या मागे. किती मस्त वाटतं बघा.
मग ह्यो पण इथे जवळ वाटते काय त्या इथे कुठेतरी बावडी ना, इकडे चाललं.
म्हणजे आम्ही का येत नाही इकडं, असेच आल्या.
वाला तिकडं कुठं मी तिथं कुठं बघितलेली आपण तिघी जणी आलतो नाही का?
अरे आपण गेलतो. तर इथं मस्त म्हणजे जंगलान इकडं पाठीमागं हवा मस्त सुटले आणि मस्त वाटतं आमचं गाव. म्हणजे आम्ही गेलोच नाही, मी कधी आलोच नाही इकडं घराच्या मागे बिगं. आम्ही म्हणजे पहिली बार इकडं असं भादवडमध्ये पहिली बार असं गावात फिरता. गेल्या वर्षी खाली करदाना गेलतो म्हणून इथं समजलं मस्त असा आणि मस्त झाडान हिरवाला. मग इथं आमचं इकडं घर.
अरे चल, काय नाही होत. कुठे मंदिर आहे
ते सूर्य सनसाईड बघू शकता तुम्ही. ह्यो भादवडचा सूर्या, त्या दिवशीचा गौरीपाडचा, पण असं काही नाही, एकच सूर्य. आणि तारफूल बघा, त्या दिवशी दोनच तारफूल 80 रुपयाचं घेतलं.
तुझी ना मम्मी प्रँक खराब करते यार.
आमच्या इकडे पण बघा पक्षी
देवी चल ना एरिया बदल.
इथं कर. तर आमच्या गावाने तारफूल तुम्ही बघू शकता किती भारी आहे बघ तारफूल. हे बघ असा, हे बघ किती भारी आहे तारफूल आहे बघ ना.
नको चुकच रे दीदी. त्यात मी चढू काय?
चल पटकन. पण तारफूल एक पण ए तारफूल हो हो हो.
दिसला दिसला एक तारफुल.
हा आहे बघ.
कोणतं कोणतं ना कोणतं नाही ना छोटूसा मिंदशी दोनच 80 रुपयाचं. हे चढ नाही, कुठे गेला? कमी चढू कुठे बघ, मीच चढता.
सॉरी नका खरंच.
खरंच ना.
ही ना खाली खाली आले ना तर भांडण पोरं.
आजाबाईची दुकान आहे हा.
बिम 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 बिम.
तू मस्त गाव आमचं पण.
जास्त दिसत नाही ना.
हे कोणी बस जांभली भारी लावले बा. हे या हनुमानाचं झाड का?
हो, रुईचं झाड.
हनुमानाचं झाड. तर हे बघा हनुमानाचं झाड, रुईचं झाड बोलतात. पहिले याचा पयाचा याचा पाना घेऊन हनुमानाला.
पण तो पाणी लावतोय ना.
तर आम्ही अशीच फिरता मस्त जंगलामध्ये. म्हणजे काही नाही, आमच्या मागेच असं शेतान. तर बोलू कर्दा पिकल्या का नाही बघू, तर कर्दा नाही पिकली. ते नाहीच होत ठीक, तसंच नाही होत. ही बोर, पण बोरीला काहीच नाही फुला. म्हणजे मस्त वाटतं असं कुठं घरान घरान कंटाळा येतं तर जरा बोलू हिरवा हिरवा वातावरण.
बाय माझे तुला.
बाबू.
तर इकडं पण मस्त घराबिरा झाल्या.
चला.
शिदाचं झाड, शीद आपला दसऱ्याला नाही का या सोना वाटतात, ते सोन्याचं झाड. यो सोन्याचं झाड दीदी, सोन्याचं झाड गुड्डा, सोन्याचं झाड. म्हणजे आम्ही उन्हाळ्याचीच येता इकडं, बाकी नाही येत अशी घरानच असता अशीच. तर असं वाटतं कुठेतरी फिरायला चाला. हा.
मग सिमरन झोपायचं
मस्त अशी हवा येते, असं वाटतं कुठेतरी फिरायला चालल्या. तर इकडं तारफुलांचा इकडं बगीचा
मी चढू काय डायरेक्ट चढू आहे झाडावर.
नाही तर तारफुलांचा बगीचा.
असते असते.
आमच्या इकडं इथं ना तारफुलांचा बगीचा, तारफुलाचा पकी. तर चला दाखवतो तुम्हाला तारफुला. तर आम्ही आले आमच्या शेतावर. तर आता तारफुला थांब, जाऊ नको.
एक, दोन, तीन, चार.
तर आम्ही आले हवेशीर. बोल.
हा, यो बघ, पिकल्या दिसला का? काल काल दिसला ते साईडला बघ ना.
बोल, आम्ही आलो सगळी.
आम्ही आलो ते बघ ना, असं इकडून तिकडून बघ ना, असं असं बघ ना, असं असं बघ ना, जाम पिकल्यान.
खरंच जाम पिकलं ना, म्हणून खोटं वाटलं खरंच.
हा, उलटा विंग ना, उलटा उलटा विंग बघ.
बा आमची तारफुला कवरी आल्या, तर जेव्हा पिकतील ना.
चाललो का?
थांब नको. तर तारफुला आमची बघा, बोल बोल ना, तारफुला तारफुला पकी आले, बोल ना.
ये ये तारफुला बघायला.
तारफुला आमची पकी आल्या आणि पिकल्यावर तुम्हाला देव पाठवून.
थोडं मी ते साईडची दाखव ना.
अजून छोटी आण.
थोडं मम्मी, ते साईडची दाखव ना.
इकडे पण तारफुलं बघा, आमच्या इकडे शेतांवर किती मजा येते.
थोडं मी
आणि हवा एवढी आहे ना, तुम्ही बघू शकता हवा. हवा अशी आहे ना भारी.
थोडं मी ओले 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 ते चाललं बोलता.
त्या नाही तसा नाही, त्या नाही तसा. तर ये ना पहिले यो फुलखूर, यो पिवला फुलखूर हे बाय, पिवला फुलखूर हे बा, खरंच ना. हे बाई पिवला फुल आहे ना यो ना, पहिले बता, यो पिवला फुल आहे ना, पहिले आम्ही अशी नाकातली बनवायचो. हे बा अशी नाकान घालायचो नाकातली, नाकात म्हणजे
घेऊ घेऊ का, घेऊ का, घेऊ का? दोन तीन मिनिट आता दीदी.
नाकात रिंग बनवताना ती घाल टाकत नाकान, म्हणजे नाकातली बनवायचो याची.
थांब थांब, म्हणजे दोन दोन तीन.
म्हणजे मस्त असा हवेशीर असा गाव आमचा, पण मस्त वाटतं इकडं. तर आलो सगळी फिरत फिरत, घरातनं तशीच बसलेलो, कंटाळा आला. तर मग आम्ही आलो शेतावर.
दीदी थांब,
थांब, धावू नको. इकडं मस्त नारळ बिरल, हिरवा हिरवी थंडी गार हवा येतं.
आला अजून.
यो बघू शकताय सोन्याचं झाड आहे बा, सोन्याचं झाड आहे.
चढू का, चढू का, चढू का, चढू का?
कसं करशील?
थांब, तर तुम्हाला चप्पल काढून चढीन मी.
तर सोन्याचं झाड दसऱ्याला बोलतात नाही का, सोना घ्या किती बोलतात मग सोना योच तो पान. म्हणजे याची पण कथा आहे.
मी पाहिलं होतं.
म्हणजे या कथा अशी आहे का सगळी वानर सेना गेलती ना तिथं, वानर सेना आपल्या इथे गेलती ना सीताला आणायला, तर मग तिथं होतं सोना, म्हणजे त्याचा पहिले सोना होता, नंतर असं पान पान झालं सोन्याचं पान, आपट्याचं पान बोलतात. त्याची पण एक म्हणजे कथा आहे अशी. तर त्याचा म्हणजे सोना खरोखरचा सोना होता, तर ते असं सोन्याचं झाड झाला रावणाच्या म्हणजे लंकेन तिकडं अशी, म्हणजे सीतेला सोडवायला सगळं वानर गेलतं ना, तर मग त्यावेळी तिथं सोना होता, असं काहीतरी कथा आहे, म्हणजे मला पण नाही माहिती. तर किती मस्त बघा. पहिले आमच्या इथं पण होतं झाड. आणि यांना काय बोलतात माहितीये का, इखऱ्याचं काट, इखऱ्याचं काट.
नको ते चावल.
तर आता डोंगर बघ किती मस्त दिसत. आता सगळं बघून आम्ही चाललो घरी. तुम्हाला जाम असे म्हणजे आवड असे शेताबितावर जायची, पण कोणी जात नाही, तुम्ही पण नाही जात.
असं चांगलं जाम निघतो मी ते तुला बोललो.
तर आम्ही चाललो आता घरी.
बाबू असती का जरा.
चल तिकडे, चला.
अरे बाय, त्याला त्याला असं दाबला ना त्यातून धागा सारखा निघत.
ठेव ना एक मिनिट, थांब ना. ए थांबा 2 मिनिटं. गुड्ड माझे घे.
नाही बेटा, येऊ नसल.
तोच आहे.
चार आणि चार, चार आणि चार खाऊ नको.
मेली तर मेली इथंच.
गप ग,
चार आणि चार.
मम्मी नका वलबिल असं नाही.
अशी का नाही ना, नदी सारखा आहे. मी आणू शकतो तर.
मी चार, चार आणि चार. मी चार आणि.
तोच आहे का नक्की?
अगं हो ना.
कौलाय तो.
अजून एक आण, अजून एक.
नसल गुड्डा यो.
नाही ग तू.
बघायला काय.
ए माझं आले बरोबर का? कच्चा ना
अजून कच्च ते चल.
हे जिंजिरा म्हणजे आणि तसा कापूस कापूस जसे की ज्वारी कोणाला वाटल. आम्ही आता चाललो घरी. थोडा शेतावर म्हणजे कशी थंडी हवा असतं आणि कर्जाची फुलांना बारीकपणा कोणी कोणी बघलेली आणि बा ए बघ, हे बघ जाम या पानाची कर्जाची फुलं आता बघायलाच नाही भेटत कर्जाची. कर्जाची फुलं एक नंबर, म्हणजे ते खाली पडलेली ना जाम भारी वाटायची पहिले. ए थांबा आलो.
बाई जाम पटाची मला पहिले शाळेत ना, म्हणजे पहिले जाम पटाची. तर भविष्य म्हणजे सगळ्या गावाचा गाव पण टिकून राहील का नाही माहीत नाही, म्हणून म्हणजे इकडं आल्या.
कुठे
ते तुझं लहान.
तिथं पण आहे.
कुयलीच आहे ना?
तुझी वेली काय नाही.
हा, ते सफेद सफेद.
तेच तू झालं, तेच तू जाम बेकार आले.
तर मी आता शेण घेत आहो. शेण खत घेऊ का रिया? आणि आता इथं पण काहीतरी बनणार आहे. इथं शेतान पण काहीतरी असं बनणार आहे, बांधकाम म्हणजे असं चालू आहे. तर तेवढीच आठवण म्हणजे परत यायला भेटल नाही भेटल. तर आम्ही आता परत चाललो इथले डायरेक्ट आमच्या घरापर्यंत. आता इथले चाललो आम्ही डायरेक्ट घरी. इथं पण आहे बघा झाड. आम्ही चाललो तर आता आम्ही चाललो घरी.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.